आलेला आहोत. खरं तर राजकीय कारकीर्द, समाजसेवा तुमची फार मोठी आहे. मात्र निमित्त हे आहे की तुमचे जावई जे भाचे पण असतात, नात्याला लागतात, सुधीर भाऊ मुंगसे हे आमच्याकडं खेड तालुक्यामध्ये, खेड आळंदीमध्ये विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर तुमच्या माध्यमातून तुमच्या साडूंचा मुलगा भोसरी विधानसभेसाठी अजित गव्हाणे हे देखील इच्छुक आहेत आणि या निमित्तानं आम्ही तुमच्याशी चर्चा करायला आले. तुम्ही पवार गटाशी एकनिष्ठ आहात, मात्र पवार गटामध्ये दोन गट निर्माण झालेत, अजित पवार आणि शरद पवार. या दोन राष्ट्रवादीमध्ये आपण नेमकं कुठे आणि आपली पवारांबरोबर
याच्यामध्ये एक तर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण विचारलेले काही प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की माझे जावई सुधीर मुंगसे हे या खेड तालुक्यामध्ये इच्छुक आहे असं आपण या ठिकाणी सांगितलं. आणि दुसरं माझे मोठ्या साडूचा मुलगा भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित गव्हाणे हे त्या ठिकाणी इच्छुक आहेत. आता लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं राहण्याचा, उभं राहण्याचा अधिकार आहे, तो लोकशाहीप्रमाणे ते त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात. आता अनेक नातेवाईक आहेत, तसं पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाही तर आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये जवळचे नातेवाईक जर पाहिले तर माझे अनेक आहेत. आमदारामध्ये सुद्धा सुनील टिंगरे माझ्या मावस भावाचाच मुलगा त्या ठिकाणी येतो. महेश लांडगे माझ्या मोठ्या बहिणीचा जावई आहे. असे अनेक नाती त्या ठिकाणी सांगण्यासारखे आहेत. सुनील शेळके माझ्या मामाचं जावई आहे आणि माझे मामासुद्धा माजी आमदार ज्ञानेश्वर लांडगे त्या ठिकाणी आमदार होते. माझे मोठे साडू अजित गावणेंचे वडील ते सुद्धा नगरपालिकेमध्ये, माझे वडील नगरसेवक, माझे चुलते नगरसेवक, त्यावेळी तिघही त्या ठिकाणी नगरपालिका असताना नगरसेवक होते. त्यामुळं लोकशाहीमध्ये कोण कुठं उभं राहते तो त्यांचा प्रश्न असतो. आता नातेवाईक मी त्यांचा आहे म्हणजे मी माझी चूक आहे का? नाही. ते एक सामाजिक कामाची आवड असणारे, त्यांनी अगोदरपासून त्यांना अनुभव आहे. मग सुधीर मुंगसेंनी सुद्धा मी 4 विधानसभा लढलो, 1 लोकसभा लढलो, अशा सर्व याच्यामध्ये त्यांना तिथला अनुभव आहे. अजित गव्हाणे दोघांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक कशी असते, कारण का नौखा माणूस गेल्यानंतर त्याला माहिती होण्यासाठी त्याला वेळ लागतो. परंतु मुळातच माझ्याकडं महापौर, माझी मिसेस महापौर होती, मी महापौर होतो, किंवा आमच्या घरामध्ये राजकारणापेक्षा त्या ठिकाणी सामाजिक बांधिलकी होती. त्यामुळं आदरणीय शरद पवार साहेबांचा असताना आशीर्वाद, त्यांची असणारी कृपादृष्टी आणि अजितदादांचं मार्गदर्शन मला सातत्याने लाभलेलं आहे. त्यामुळं राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही लोकशाही असते, त्या लोकशाहीच्या मानणारा मी आहे आणि त्यामुळं त्यांनी इच्छुक राहिले त्यात माझी काही चूक नाही. ते लोकशाहीला मानणारे आहेत, त्यांना जर समजा कार्यकर्त्यांनी ताकद दिली आणि पक्षाने त्यांना नेतृत्व मान्य केलं तर हरकत नाही, आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ. परंतु राजकारणाचं काही ठरलेलं असतं. अजून निवडणुका लागायच्या आहेत, निवडणुका पुढे आहेत, त्या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर मग प्रत्येकाची परिस्थिती त्या ठिकाणी काय आहे त्यावेळेस ते मी आपल्याशी निश्चितपणे बोलेल. पण आज तरी त्या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने ते जातात, तर त्यांना मी माझा अधिकार तर नाही अडवण्याचा, परंतु ते त्यांच्या मतदारसंघात काम करतात. इकडल्या खेड तालुक्यामध्ये माझा मोठ्या साडूचा मुलगा तिकडं काम करतो भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये, तो 20 वर्ष नगरसेवक होता, स्थायी समिती चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं. म्हणून काम करताना त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की आता मी इतके वर्ष काम केलं तर मला कुठेतरी पुढं संधी मिळाली पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा असते. त्यामुळं त्यांना त्या शुभेच्छा देणं गरजेचं आहे. म्हणून याच्यामध्ये मला काही असं वाटत नाही की बुवा मी त्यात आहे म्हणून.
तुम्ही अजित पवार गटाकडे आहात आणि हे दोघेही शरद पवारांच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडून तिकीट घेणार आहेत भविष्यात. तुम्ही महायुतीमध्ये आहात, मग खेडमध्ये महायुतीचा आमदार आहे अजित पवार गटाचा, भोसरीमध्ये भाजपचा आमदार आहे. मग तुम्ही जर अजित पवार गटात आहात तर शरद पवारांच्या उमेदवारांना तुमची मदत होणार का? आणि आत्ता काही आरोप पण झाले की तुम्ही अजित गव्हाणे आणि 25 नगरसेवक जयंत पाटलांच्या माध्यमातून तुम्ही शरद पवार गटात त्या ठिकाणी नेऊन दिले, तुमच्यावर आरोप होता.
नाही, मुळात म्हणजे माझ्यावरती आरोप करण्याने सुद्धा त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं होतं की त्यांचे सुद्धा संबंध जयंत पाटलाशी होते, पवारसाहेबांशी होते. तर लगेच जर पक्ष वेगळे झाल्यानंतर ते संबंध तुटतात का? एक ते संबंध तुटायचं कारण नसतं. एक शेवटी प्रत्येकाची एक विचारधारा वेगळी असते. आता त्यांनी पक्ष वेगळा काढला, यांचा पक्ष वेगळा आहे असं त्या ठिकाणी सांगून जर समजून सांगितले ते तिकडे एक उभे राहतात, तर उभे राहतात त्यावेळेस ज्यावेळेस निवडणूक लागणार आहे त्यावेळेस आम्ही विचार करू ना की आम्ही कोणाचं काम केलं, त्यावेळेस तुम्ही आमच्यावरती आरोप करा. अजून निवडणूकच लागली नाही तर माझ्यावरती आरोप करून त्या ठिकाणी त्या आरोपाला काही महत्त्व मला वाटतं की द्यावं असं मला वाटत नाही.
पण ज्या तिकीट
तिकीट हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं तिकीट त्यांनी मागितलेलं आहे. आता सर्वे केल्यानंतर त्या ठिकाणी कोण आहे, कसं आहे, काय आहे आणि काम करणारे आहेत का, ही सगळी माहिती घेतील आणि त्याच्यावरती ते निर्णय घेतील.
तुमची भूमिका काय असेल?
आता तिकीट मिळाल्यानंतर माझी भूमिका त्यावेळेस ती राहील ना तिथं.
त्यावेळी तुम्ही सांगा.
हां, आता काय माझं हे नाही ना, आता मला मी तर काय सांगणार नाही की आता माझ्या विरुद्ध माझा सख्खा भाचा जावई उभा होता, मग मी त्यावेळेस काय करायचं? त्यावेळेस आजी दादा त्या आम्ही एकाच पक्षी होतो, मग त्यावेळेस त्या दादांना सांगता नाही आलं का? असंही होतं ना तिथं. म्हणजे प्रत्येकाची परिस्थिती त्या ठिकाणी पाहिली. 2014ला ज्यावेळेस महेश लांडगे अपक्ष उभा राहिला माझ्या विरुद्ध, त्यावेळेस अजितदादांनी त्याला स्टँडिंग कमिटी चेअरमन केलं होतं ना.
मग त्यावेळेसच तुमचे खेड तालुक्याचे आमदार तिथं आले होते प्रचाराला, असं काय नव्हतं.
म्हणजे
त्यापेक्षा वयाने मोठे आहेत, मी त्यांचा आदर करतो.
त्याला अनुसरून अजून आणखी एक मुद्दा आहे. तुम्ही आमदार होतात आणि तेही आमदार होते. त्यावेळेला आर. आर. आबा पाटील गृहमंत्री होते. त्यावेळेला विधानसभेमध्ये आपण लक्षवेधी मांडली होती की खेड तालुक्याच्या चाकण MIDCमध्ये दादागिरी होते आणि त्यावरून शरद पवारांपर्यंत हा विषय गेला. त्यांनी सांगितल्यानंतर आर. आर. आबा पाटलांनी काही कार्यकर्ते या ठिकाणाहून जे स्क्रॅप किंवा आणखी काही साठी दादागिरी करत असतील तर त्यावेळेला ते कार्यकर्ते उचलले होते, ते विनाकारण उचलले आणि विनाकारण लक्षवेधी मांडली असा आरोप आपल्यावरती झाला होता.
एक तर शरद पवार साहेब यांच्याकडं उद्योग क्षेत्रातला दृष्टिकोन खूप मोठा आहे. त्यांनी इंडस्ट्री आणली नसती तर ही चाकण MIDC आम्हाला दिसली नसती. यशवंतराव चव्हाण साहेबांनी जर पिंपरी चिंचवडमध्ये 1970 त्या ठिकाणी आणण्याचं काम पवार साहेबांनी केलं, तेव्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती, पण शरद पवारांनी केलं हे मी मान्य करणार कार्यकर्ता आहे. पण आता गेली 10 वर्ष मी आमदारच नाही ना. मग तुम्ही 10 वर्ष आमदार आहात, मी तर घरी आहे ना. आता 10 वर्षापूर्वीची घटना आहे ती. त्यावेळी दिलीप वळसे पाटील त्या विधानसभेचे अध्यक्ष होते, आता आपल्याच पक्षात आहेत ते. अजितदादा आमचे नेते आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत. मग आता ते 10 वर्ष आल्यानंतर माझ्यावरती आरोप करण्याचा काय प्रश्न येतो? तुम्ही उभे राहा, आम्ही तुमचं स्वागत करायला येऊ नाही इथं. अजून कशाचंच काय तर तुम्ही ताबडतोब माझ्यावरती आरोप केला. मला माझी एक विनंती आहे की मी तुमच्यावरती कधीच आरोप करणार नाही. मी तुमचा आदर केलेला आहे, आजही आदर करतोय.
त्यावेळेला जी विधानसभेत लक्षवेधी मांडली होती तुम्ही, तर ते त्यात काही तथ्य होतं, तुम्हाला काय पुरावे आढळले होते म्हणून तुम्ही लक्षवेधी मांडली होती का तुमच्याकडे कोणी तक्रार केली होती?
नाही, त्याच्यामध्ये विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय दिलीप वळसे पाटील होते आणि पिंपरी चिंचवड शहर नाही तर एक पुणे जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे सुव्यवस्था व्हावी म्हणून सगळे इंडस्ट्रीमधले उद्योगपती आदरणीय शरद पवार साहेबांना भेटायला गेले. त्यावेळेस वळसे पाटील त्यांच्या समवेत होते, पवार साहेबांचे, आम्हाला काहीच माहीत नाही. आणि मग विधानसभेमध्ये जे काय येतं ते आम्हाला माहीत नसतं. मग पक्षाचा प्रतोद येतो आणि प्रतोद त्या ठिकाणी सांगतो की ती देतात, इथे सहाय्य करा, ते हे करा, लक्षवेधी कोणाची आहे का, असं काही नसतं ना. आम्हाला माहीत नसतं. पक्षाचा प्रतोद फक्त आमच्या सहाय्य घेत असतो तिथं, की मग कोणाची कुठं काय तिथं काय सांगत नसतात. मग ते अध्यक्ष ठरवतात लक्षवेधी कुठं लावायची. मी नाही लावली ना, अध्यक्षांनी लावली, मी थोडी स्वतः लावलेली.
तुम्हाला त्याच्यात तसं काही जाणीवपूर्वक
माझा संबंधच नाही. मला या परिसरातली इंडस्ट्री टिकल्यानंतर माझा कामगार टिकेल, कामगार टिकला तर माझा स्थानिक इथला जो बेरोजगार आहे त्याला या ठिकाणी नोकरी मिळेल. या दृष्टिकोनातून आपण इंडस्ट्रीला मदत करणारा माणूस आहे की माझ्या गावातल्या, माझ्या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनीच्या याच्यावरती त्या शेतकऱ्यांच्या मुलांना काम मिळावं ही भावना माझी आहे आजही, उद्या तीच राहणार आहे.
आज माझ्या कंपनीमध्ये जर पाहिलं तर मग ह्या खेड तालुक्यातले असतील किंवा पिंपरी चिंचवड शहरातले असतील किंवा मराठवाड्यातले अनेक तरुण माझ्याकडे काम करतात ना. मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी नोकऱ्या देतोय, अप्रत्यक्ष नाही, प्रत्यक्षपणे नोकऱ्या दिलेल्या आहेत आणि देतोय. त्यामुळे माझी काय चूक आहे?
सध्याच्या
त्यामध्ये माझं वजन म्हणण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकी जपणारा एक मी कार्यकर्ता आहे. मग शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कामगारांचे असो, दीनदलितांचे असो किंवा पथरीवाल्यांचे असो किंवा रिक्षाचालकांचे असो किंवा वाहतूकदारांचे असो, ह्या सर्व अंगाने त्या ठिकाणी त्यांच्याशी मी चर्चा करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे वजनापेक्षा त्या ठिकाणी प्रत्यक्षात लोकांना त्या ठिकाणी मदत कशी करता येईल, त्यामुळे संबंध माझे चांगले आहेत. तिथं मी भानगड नाही ठेवत कुठे.
तुम्ही
त्यामध्ये एक पाहिलं तर आज सुधीर मुंगसे हा माझा जावई जरी असला तरी गेली 20 वर्ष माझ्या काही कामाच्या माध्यमातून किंवा इंडस्ट्री माध्यमातून असेल किंवा एक शिक्षण संस्था आहे किंवा आमची भोजापूर वाचनालय संस्था आहे आणि अशा ह्याच्यातनं त्या संस्थेतनं आम्ही अनेक कामं केलेली आहेत की या परिसरामध्ये नाही तर त्याच्या अगोदर मागच्या टर्मला अमोल कोल्हे खासदार असताना त्यावेळेससुद्धा एक चांगल्या प्रकारे मेडिकल कॅम्प घेतला होता. त्यावेळेस सुधीर मुंगसेच्याच व्यवस्थेखाली आमच्या भोसरीमध्ये घेतला होता, आमच्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये. आज नाही घेतलेला. असे अनेक आम्ही कामं केलेली आहेत ना. आज इकडंसुद्धा जरी समजा सुधीर मुंगसे काम करतो तर त्याच्या याच्यामध्ये त्यांनी बरंचसं काम त्या ठिकाणी या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आरोग्याच्या बाबतीमध्ये काही शिबिरं घेतलेली आहेत. असे अनेक कामं त्या ठिकाणी अनुभव आहे ना त्याला. जर समजा मी म्हटलं की तुला काहीच कळत नाही, तू निवडणूक उभा राहिला, तर ते मी सांगेल की तू उभाच राहू नकोस. पण तुला गेली 20 वर्ष जर समजा त्या ठिकाणी राजकारणातला, प्रशासनातला, इंडस्ट्रीमधला सगळा अनुभव त्या ठिकाणी आहे आणि तू क्वालिफाईड आहे, शिकलेला आहे, समजदार आहे, तुला माहिती आहे पंढरपूर आळंदीसुद्धा तू केलेली आहे आणि आळंदी शेजारी असताना केळगाव त्या ठिकाणी तू राहतो आहे. त्यामुळं त्याला शब्दाची जाण, कामाची पद्धत ह्या सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहेत.
अजित गव्हाणे.
आणि अजित गव्हाणेसुद्धा काम करताना आता तू गेली 20 वर्ष त्या ठिकाणी आहे, तर मी आमदार असताना त्यावेळेस तो स्टँडिंग कमिटी चेअरमन होता. मग भोसरीचा उड्डाणपूल असेल, नाट्यगृह असेल किंवा माझी मिसेस महापौर असताना त्यावेळेस भोसरीचं 150 बेडचं हॉस्पिटल असेल किंवा लांडेवणी चौकातला शिवसृष्टी जो आहे तो आम्ही उभा केलेला आहे. म्हणजे असे अनेक प्रकल्प आहेत की जेणेकरून पुणे आळंदी पालखी मार्गावरती सुद्धा एक संत ज्ञानेश्वर, संत नामदेव सुद्धा शिल्प आम्ही त्यावेळी बसवलं, पण त्याचं अजून उद्घाटन होत नाही, गेली 10 वर्ष झाले. अशी कितीतरी कामं तुम्हाला सांगण्यासारखी आहेत की ती कामाची पद्धत, प्रशासनामध्ये काम कसं करून घ्यायचं, आलेल्या लोकांची कामाची पद्धत त्या ठिकाणी कशी हाताळायची, ह्या दोघांनाही चांगल्या प्रकारे माहिती आहे.
हे झालं दोघांबद्दल.
तेव्हा सांगण्यासारखं त्यांचं काही तसं हे नाही, त्यामुळं मी काही त्यांच्यावरती बोलणार नाही.
मध्ये अजित गव्हाणे यांनी एका भाषणामध्ये असा आरोप केला होता की दिसली जागा की मार ताबा, ह्याच्यात काही तथ्य आहे?
नाही, कसं आहे की मला कोणत्या वादात पडायचं नाही. मी वादात न पडणार आहे. मी माळकरी माणूस आहे. मी वादात न पडता त्या ठिकाणी काम कसं करायचं आणि लोकांना दुसऱ्याची मनं दुखवणे इतकं तर मला अधिकार नाही बोलण्याचा. त्यामुळं जे आहे त्या याच्यामध्ये की मौनम सर्वार्थ साधनम, मौन पाळायचं लय वाईट वाटलं तर.
नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली, आपण अजित पवार गटाला हा
ठीक आहे, हाताने घेतलं नाही त्यावेळेस तर काय महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी त्यांचं काम केलेलं आहे. मला एकदा मला जबाबदारी दिली तर मी ते डबल काम नाही करत. मी सांगेल की बाबा ही ती चूक आहे, मला पटणार नाही, मी इथे येणार नाही, तेवढं मी सांगेल तिथं नेत्यांना.
मग आता उद्या समजा अजित गव्हाणे आणि सुधीर मुंगसे यांना उमेदवारी मिळाली, तुम्हाला जर अजित पवारांनी महायुतीचं काम करायला सांगितलं तर ह्या दोघांचं तुम्ही काम करणार विद्यमान आमदारांचं?
आता त्यावेळेस माझं तर तिकीट दिल्यानंतर ना, आता ज्यावेळेस जी परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस माझं तर तिकीट दिल्यानंतर ना, आता ज्यावेळेस जी परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस त्या ह्याच्यात मी नेत्यांना सांगणार आहे. पण माझी एक आहे की मी पवार परिवाराशी एकनिष्ठ आहे.
पण आपल्या दोन्ही मतदारसंघात किंवा शिरूर मतदारसंघामध्ये हे दोन्ही पवारांचेच उमेदवार एकमेकांशी किंवा महायुतीच्या आणि महाआघाडीचा असं लढत होणार आहे. तुम्हाला एक कुठली तरी बाजू घ्यावी तर लागेल.
एक तर बाजू घेणारच ना.
मग तुम्ही या धर्मसंकटाला सामोरं कसं जाणार?
अहो, धर्मसंकट काय आहे तेव्हा जर समजा त्या ठिकाणी अर्जुनाच्या पाठीमागे श्रीकृष्ण असेल तर का होणार नाही काही गोष्टी?
तुमच्या दृष्टीने श्रीकृष्ण कोण, शरद पवार की अजित पवार?
नाही ते नाही, मी ठरवा ना त्याला.
नाही, स्वतः हे श्रीकृष्ण आणि मुंगसे साहेब अर्जुन आहे.
नाही, सांगितलं मी की पवार साहेब आहेत का दादा आहेत, पण मी आता काय सांगितलं की अर्जुनाच्या पाठीमागं श्रीकृष्ण त्या ठिकाणी उभा होता म्हणून अर्जुन पुढे गेले. जर मी लोकसभा लढलेलो आहे, मी 2009ला त्यावेळेस कोणी उभं राहत नव्हतं, मला पवार साहेबांनी आदेश दिला तुला उभं राहावं लागेल. त्यावेळेस वळसे पाटलांच्यावरती जबाबदारी द्यायची होती. अजितदादा म्हणले पवार साहेबांनी सांगितले तुला उभं राहावं लागेल. 2009ला मी उभा राहिलो. मी विचार नाही केला, आदेश आला मी पाळणारा माणूस आहे, असं काही नाही. त्यामुळे मी लोकसभा लढलो नाही. 6 तालुक्यातला मी ते आहे ना प्रतिनिधी म्हणून मी काम केले ना राव. ठीक आहे, पराभव झाला असेल माझा, पण मी लोकांच्या पण गेलो आहे ना.
साहेब, तुमच्या कारखान्यात बसलोय आपण, तुमचं
त्यांनी सांगितलं आणि शिक्षण कमी होतं माझं, बरोबर आहे त्यांचं, पण मी त्यांना सांगितलं ना, म्हणलं आढळराव साहेब तुमचं म्हणलं दादा मनापासून आभार आहे की तुम्ही त्यावेळेस सांगितलं मी लोकसभेचा उमेदवार होतो की या पार्लमेंटमध्ये जाऊन काय बोलणार आहे, मी कमी शिकलो होतो म्हणलं, पण माझी इंडस्ट्री होती म्हणलं ध्यानात घ्या.
माझ्याकडे 3000 कामगार आहेत, माझ्याकडे 720 बी मेकॅनिकल इंजिनियर काम करतात, माझ्याकडे 9 प्रिन्सिपल आहेत, आज 9 प्रिन्सिपल माझ्या कॉलेजमध्ये आहेत, 12,000 विद्यार्थी माझ्याकडे शिक्षण घेतात. ठीक आहे, मी अनपढ असेल, पवारसाहेब एकदम हुशार माणूस आहेत, त्यांचा मी आदर करतो, पण वसंतदादा 7वी शिकलेला माणूस होता, तो मुख्यमंत्री आला होता राज्याचा. पण मला मी तुमचा आभार मानतो की तुम्ही मला सांगितलं की हा काय शिकलेला नाही, हे नाही ते नाही. मग मी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतलं, मग मी BA केलं. मग नंतर म्हणलं तर मला PhD करायची, मग मी PhD करण्यासाठी मला MA करावं लागलं, मी MA केलं, मग PhDसुद्धा केली मी.
तुम्ही आता डॉक्टर आहात.
हो आहे ना, पण मी लावत नाही.
अभिनंदन.
असं या सगळ्या गोष्टी आहेत, सांगाल त्यांना तिथं काय करा तुम्ही सांगा मला.
लोकसभेला
आता मी त्याच्यावरती काही स्टडी नाही केलेला. आता जनसन्मान यात्रा आमच्याकडे बी होती ना, आम्ही ते स्वागत केलं, आम्ही होतो पिंपरी चिंचवड शहरामध्ये.
लाडकी बहीण योजना आहे,
लाडकी बहीण योजनासुद्धा आहे. आता त्याच्या याच्यामध्ये मी त्या याच्यातनं तसं महिलांना खूप फायदा होईल त्याच्या, पण त्या महिला इलेक्शनच्यापर्यंत काय करतात त्याच्यावरती माहीत नाही. निवडणुकीच्या ह्याच्यात आहे ना, ह्या किती जरी समजा योजना आणल्या ना तर त्या याच्यामध्ये लोकांच्यापर्यंत त्यांना ती कायमस्वरूपी असेल तर त्या याच्यामध्ये निश्चितपणे ते विचार करतील.
म्हणजे आत्ता दिलेलं काही समजा भेटवस्तू असेल किंवा काही यात्रा जत्रा असेल त्याचा इफेक्ट इलेक्शनपर्यंत
ते यात्रा त्याच्यावरती काही नाही, पण जे थेट त्यांना मिळणार आहे त्या विचार करतील एखादी, असं असं होईल फायदा त्यांना दिसतं एखादी असं वाटतं.
फायदा होईल.
हो, रागात काय यायचं काही कारण नाही, याने राग धरायचं काही कारण नाही. शेवटी नशीब असेल ते होईल असं मी सांगायचो, तुम्ही तुमचं कामाला लागा, हे यांच्या कामाला आम्हाला कोणतरी काम करू द्या एकाचं. आम्ही एक ठिकाणी ते थांबलं पाहिजे, नाही तर आमची काय ती किंमत राहणार आहे का? मग आम्ही एक ठिकाणी राहून ते काम करतो. त्यामुळं तसं नाही, निवडणूक संपली विषय संपला.
नाती नात्याच्या जागी.
नाती नात्यावर जागी ठेवली पाहिजे, ही नाती सांभाळणं गरजेचं आहे. निवडणूक ही फक्त निवडणुकीपुरती ठेवायची असती आणि नाती ही कायम जपायची असती, त्याला ते महत्त्व दिलं जातं.
प्रत्येक व्यक्तीची काम करण्याची एक पद्धत असते. तुमची कशी पद्धत आहे? समाजकारणातून राजकारण की राजकारण करून समाजकारण?
नाही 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 नाही, याच्यामध्ये एक सामाजिक काम जे करायचं असलं त्याला कुठेतरी जोड ही राजकारणाची पाहिजे. सत्तेची जोड असल्याशिवाय तो सामाजिक काम करू शकत नाही. किती जरी समजा वर बडवला, मी हे काम केलं, मी ते काम केलं, पण त्याला राजकारणातली काहीतरी ती जोड पाहिजे किंवा कोणातरी आशीर्वाद पाहिजे, त्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही. अशा याच्यातनं जर असं मी जर समजा नसतो तर मी संस्था निर्माण करू शकलो नसतो, मी नसतो, मी जर समजा पवार साहेबांच्या जवळ गेलो नसतो तर एक ऑटो इंडस्ट्री मोठी झाली नसती. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कुठंतरी एक सामाजिक काम करायची ताकद ही राजकारणातल्या नेत्यांमधून त्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, मग आम्ही त्या लोकांनी पण केली. पण हे करत असताना ज्यावेळेस सत्तेचं ज्यावेळेस आपल्या डोळ्यावरती जे कातळ येतं ते त्या ठिकाणी बाजूला ठेवून मी कुठंतरी सामाजिक कामाचं भान विसरून मी फक्त सत्तेच्या याच्यात राहत असेल तर लोक त्याला घरी बसवल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही आमदार होतात आणि सध्याचे आमदारकी किंवा सध्याचं राजकारण याच्यात काय बदल वाटतो?
नाही, खूप आता बदल झाला आहे. आता प्रामाणिकपणा, निष्ठा राहिली नाही. सर्वसामान्य लोक आमच्याकडे सहजपणे बोलतो, काय पहिलं राजकारण होतं, आता काय. मी जरी समजा का सरपंच गेला तर त्याला नमस्कार असायचा उठून, पोलीस पाटील गेला तर माझे बसा पाटील आले. आज नगरसेवक आला काय, आमदार गेला काय आणि खासदार कुठं उभा राहिला हे काय कळत नाही. इतकी शोकांतिका या ठिकाणी झालेली आहे. मी पवार साहेबांचे जे आहे, आजही पवार साहेबांची किंमत तेवढी आहे. मी आज आपल्या राज्यातला एकमेव मोठा माणूस असेल तो शरद पवार आहे. मी जरी अजितदादांच्या गटातला असलो तरी पण शेवटी शरद पवार त्या वयाचे असले तरी पण ते शेवटी काम करणारा माणूस कोण आहे, त्यांच्यावरती विश्वास कोण ठेवतं? सर्वसामान्य शेतकरी.
ही वेळ राजकारणात कोणामुळे आली सर?
आता ते त्याच्यावरती नाही मला काय बोलता येणार, पण वाईट आहे. म्हणजे चांगलं बोललं तरी त्रास होतो, वाईट बोललं त्याच्याहून डबल त्रास होतो. मग आमच्यासारखी काय करायचं असे वाटतं ना. मग शेवटी काय म्हणे, तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे.
ही दोन
असं माहिती असेल, पण ते त्यांना नाही त्यांचा बी आता त्यांना काही गोष्टी सामोरं जावं लागत असेल. त्यांनाही वाटतं ना की ही दोन्ही ही जी बंगले आपलं कार्यकर्ते ही त्यांचेच ना, आम्ही त्यांचेच कार्यकर्ते आहेत. आम्ही त्यापेक्षा काय बोलणार, ते काहीच बोलू शकत नाही. आमची अवस्था आज आहे ना, मी बोलता येत नाही.
गोचीवर.
हां,
खेड विधानसभामध्ये तुमचे आता सुधीर मुंगसे आणि सोमनाथ मुंगसे दोन्ही भाचे आहेत. सोमनाथ मुंगसे हे राजकारणात होते पहिल्यापासून. सुधीर मुंगसे म्हणजे उद्योजकांमध्ये यामध्ये होते. मग आता तुम्ही सुधीर मुंगसेंचीच का निवड केली?
नाही, मी नाही केली निवड, मी नाही निवड केली,
हा मग.
तुमचं त्यांनी ठरवलं.
ते त्यांचा तो त्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे. मी ठरवणार कोण?
आणि असं दुसऱ्यांनी सांगून थोडं होणार आहे.
हां, नाही ना. मी
सुरुवात झाली राजकारणाला.
1977ला माझे वडील ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले, तर त्याच्या अगोदरपासून तर त्यांनी पक्षाशी नेहमी काम केलं. लोकसभा आली, विधानसभा आली तर अण्णासाहेब मगरांचं काम केलं, शंकरराव बाजीराव पाटील, पवारसाहेब, संभाजीराव काकडे, मोहन दारिया, विठ्ठलराव गाडगीळ अशा अनेक बारामती लोकसभा मंदिरात त्या काळात निवडणुका लढलेल्या आहेत.
आणि मग 1984ला माझे वडील 1977ला नगरपालिकेत निवडून आले आणि 1984ला त्यावेळेस शरद पवार लोकसभेला उभे राहिले, त्यावेळेस राजीव गांधी तिकडे उभे होते. त्यावेळी जाहीर सभेचा अध्यक्ष मला केलं होतं. त्यावेळेस सुरेश कलमडीच्या ताब्यामध्ये त्या याच्यामध्ये ते सगळे यंत्रणा पाहिजे, प्रचाराची धुरा 1984ला सुरेश कलमडी पाहिजे. आणि मी तरुण वयामध्ये त्यावेळेस आमचे मामा ज्ञानेश्वर लांडगे ते त्यावेळेस नगराध्यक्ष वगैरे ते हे होते, तर त्यांना विरोध डावलून त्या काळामध्ये मी त्या जाहीर सभेचा अध्यक्ष झालो पवार साहेबांचे. त्यांना म्हणले आपल्याला काँग्रेसचे त्या यांचं काम करायचे, त्यांचं नाही करायचं. त्यावेळेस शंकरराव बाजीराव पाटील उभे होते. आणि मग मी साहेबांचं काम केलं. माझे वडील पवार भक्त, शरद पवारचे, यशवंतराव चव्हाण, पवार साहेब, राजाराम बापू पाटील, बाळासाहेब देसाई, वसंतदादा पाटील, त्या लोकांना माझे वडील नेहमी मानायचे असं. कारण राजाराम बापू पाटलांच्या हस्तेसुद्धा आमच्या पिंपरी चिंचवड शहरातल्या भोसरीच्या शाळेवरती त्यांना आणलं होतं उद्घाटनाला. आणि मग मी राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मी सुद्धा एक छोटंसं हॉटेल माझ्या वडिलांनी सुरू केलं होतं. तिथं मी हॉटेलमध्ये शाळा सोडून हॉटेलमध्ये काम करायचो, मिसळ, भजी, वडापाव असं ते काम करायचो. मग त्यातनं वाढत मग राजकारणात आलो, सामाजिक काम करत राहिलो. मग त्या 1990ला हॉटेलमधनं बाजूला गेलो आणि मग म्हणलं आता आपल्या नगरपालिका महापालिकेत निवडणूक लढायची. 90ला ज्यावेळी जिल्हा बँकेची निवडणूक लागली त्यावेळेस पवार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अजितदादांचा पॅनल होता. नवीन अजितदादा आले ते जिल्हा बँकेच्या याला. मग शिवाजीराव कदम, आमचा प्रमोद गायकवाड, त्यानंतर आमचा दुसरा गायकवाड कोंडापुरीचे, असे त्या काळात जिल्हा बँकेचे ज्यातनं ते पॅनल झालं. आणि मग आम्ही फिरायचो जिल्ह्यामध्ये. आणि शिवाजीराव काळे होते त्यावेळेस, त्या काळातले संजय काळे आणि शिवाजीराव काळे होते.
संजय काळेंचे वडील.
हां
इकडे आप्पासाहेब साथ करत होते.
हां, आप्पासाहेब. आणि मग 1991ला लोकसभा लागल्यानंतर मग परत अजितदादांना तिकीट दिलं. मग अजितदादांना आम्ही आमच्या पूर्ण पिंपरी चिंचवड शहर म्हणजे बारामती लोकसभा आमचा पिंपरी चिंचवड शहरात होता, त्यावेळेस भोसरी तिकडं होती, त्यामुळे मी त्यांना घेऊन फिरायचो. तरुण वयामध्ये आम्ही दोघं एकामेकाच्या असं ह्याच्यात होतो. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जवळून आल्यानंतर मग मी 92ला तिकीट मागितलं. मग मला पक्षाने तिकीट दिलं. दादा म्हणलं तुम्ही नवीन आहे, असे तसे. मग दादा परत खाली आले, लोकसभेतून खाली आले, राज्यमंत्री झाले 92ला, त्यावेळी झाले ना ते. आणि मग मला तिकीट दिलं नाही, मी अपक्ष आलो.
त्यावेळी विरोधात कोण तिकिटावर कोण होतं?
तिकीट त्या याच्यामध्ये वसंत लोंढेला होतं आणि माझे चुलते नेहरूनगरमधून उभं केले, ते ते वारले ते आतामध्ये, काकासाहेब लांडे, त्यांना अपक्ष उभं केलं मी. आणि माझा एक मित्र होता मातंग समाजात, त्याला उभं केलं होतं मी आमच्या समोरच्या झोपडपट्टीतनं. आम्ही तिघंजण निवडून अपक्ष. आणि दोन गट होते, रामकृष्ण मोरे आणि अजितदादा, असं त्यावेळी त्यांनी गट निर्माण केले त्या लोकांनी. मी तरुणच होतो, मला काय माहीत नव्हतं, नवीनच नौका त्यातला. आणि मग दादांचा फोन आला, त्यावेळेस मोबाईल नसायचे. म्हणले तुला तिकीट देता आणलं, तू ये माझ्याकडं. रामकृष्ण मोरेंनी फोन केला की तू ये माझ्याकडं. तर मी आपलं म्हणलं मग पवार भक्त आहे, अजितदादा नवीन आहे, पण पवार भक्त आहे माझं घर. माझे वडील म्हणले की शरद पवारला त्या ठिकाणी जायचं, दुसरं कोणाकडं जायचं नाही. मग आजपर्यंत मला ज्या ज्यावेळेस तिकीट मिळालं नाही, 2004ला तिकीट दिलं नाही, 2002ला तिकीट दिलं नाही महापालिकेला किंवा
विधानसभेला एकदा.
विधानसभेला नाही दिलं. पण मी अपक्ष आलो तरी मी पवार परिवाराशीच गेलो, मी दुसऱ्या कोणत्या पक्षात तिकीट घेतलं नाही. 2014ला मला भाजप तिकीट होते, लक्ष्मण जगतापने घेतलं, पण मी घेतलं नाही. अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येईल. मग इंडस्ट्रीमध्ये सुद्धा मग ज्यावेळेस मला नगरसेवक, मग साहेबांनी मला महापौर केलं, दादा त्या ठिकाणी होते. आणि मग ह्या सर्व गोष्टीतनं मग कुठंतरी काम करायचं म्हणून इंडस्ट्री माध्यमातून त्या ठिकाणी हे सुरू केलं आणि शरद पवार साहेबांनी मला ताकद दिली.
आज इंडस्ट्रीची काय परिस्थिती आहे?
आज चांगली आहे. आज आमच्याकडे 3000 कामगार काम करतात. एक त्या याच्यामध्ये लोकांना चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी नोकरी मिळाली, त्यांना त्या ठिकाणी त्यांचं प्रपंच चांगल्या प्रकारे लागलेला आहे कामाला. आणि अजितदादांनी मला कॉलेजची निर्मिती करून दिली त्या काळातली.
इंडिया आणि बाहेर युनिट आहेत का काय आपले?
हां,
कंपनीचे कारखाने तुमचे बाहेर आणि इंडियामध्ये असे किती आहे?
इंडियामध्येच आहे आमची जास्त आणि बाहेर पण आम्ही करतो त्या ह्याच्यामध्ये किंवा हे केलं पण आम्ही अमेरिकेमध्ये आणि दुबईमध्ये त्या ठिकाणी काम केलं.
बाहेर कुठे?
आणि ह्या सर्व गोष्टी केल्यानंतरसुद्धा की आज कंपनीची ग्रोथ चांगली आहे का, तर एक केवळ त्या ठिकाणी शरद पवार साहेबांनी ही ताकद दिली. जाणीव ठेवणारे आम्ही शेवटी शेतकऱ्याचे पोरं आहेत, आम्ही जाणीव ठेवून काम करणारे, पण शेवटी राजकारणामध्ये त्या ठिकाणी काही गोष्टी घडतात, त्यामुळे आम्ही शांतपणे बसतो. आम्हाला शेवटी पवार हा परिवार आहे आमचा. मी कोणत्या दुसऱ्या पक्षात गेलेलो नाही, मी तिथं थांबलेलो आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी
पवार पवार परिवार विभक्त झालाय, त्याच्यावर काय सांगाल?
नाही, तुम्ही फक्त त्या ठिकाणी राजकारणात आहे, परंतु शेवटी पवारसाहेब गॉडफादर कुठं तरी देव असतोच ना, ते देवच आहे ते.
साहेब तुमची.
आता ह्या पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये.
आता तसं जर पाहिलं ना तर लोकसभेला इकडं अमोल कोल्हे शिवाजीराव आढळराव पडले होते, मावळात श्रीरंग बारणे आणि संजय वगैरे होते. श्रीरंग बारणे त्या ठिकाणी माझा नातेवाईक, संजय वगैरे माझा जावई, माझ्या चुलत भावाची मुलगी त्यांना दिलेली लांड्यांची.